नमस्कार. मुरांबा या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की आता माही रडतच म्हणू लागते, माझी एक मैत्रीण 10वीला असतानाच मला सोडून कायमची निघून गेली, हे जग सोडून निघून गेली. खरंच त्याला कित्येक वर्ष झाली आहेत. तर त्याचवेळी अक्षय म्हणतो, परंतु रमा तुझी 10वी तर आत्ताच झाली आहे ना, गेल्या वर्षी. आता मात्र माही शांतच होते. तर अक्षय पुढे विचारतो, परंतु तुझ्या त्या मैत्रिणीचं नाव काय होतं? तर आता माही म्हणते, माही, माही नाव होतं तिचं. आता हे ऐकल्यानंतर रमाच्या आईला, मावशीला सर्वांनाच धक्का बसतो, कारण हे नाव तर त्यांच्यासाठी अनोळखीच असतं. तर दुसरीकडे माही अक्षयकडे पाहत मनाशीच म्हणते, गेली ती माही आणि आहे ती तुमची रमा, आता असेल ती फक्त तुमचीच रमा, असं म्हणत तिच्या डोळ्यामध्ये अश्रू असतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं की आता नीलने रमासाठी सूप दिलेलं असतं. आता रमा ही घाबरतच ते सूप पित असते. तर आता हे सर्व काही नील पाहत असतो आणि मनाशीच म्हणतो, हे सूप पिल्यानंतर काय होईल, पुढे काय काय होणार याबद्दल रमाला काहीच समजणार नाही, असं म्हणत नील खूप खुश होतो. तर येणाऱ्या पुढील भागांमध्ये अक्षयला त्याची खरी रमा मिळेल का आणि नीलचा डाव रमा कशाप्रकारे उधळून लावेल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.